ज्या आपण पुरोगामी म्हणतोय, आज आम्हाला लाज वाटायला लागली आहे. काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? आम्हाला IAS नाही व्हायचंय, आम्हाला IPS नाही व्हायचंय, आमच्या समाजाला फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? त्या शासनामध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या, त्या न्यायपालिकेमध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
महाराष्ट्राने एका एका रात्रीत त्याने एअरपोर्ट द्यायचे असतील, रेल्वे द्यायचे असतील, कसलेही टेंडर न काढता त्यांनी अडाणी आणि अंबानीला दिलेले आहेत. एवढे मोठे मोठे निर्णय घेतलेत आणि एक मराठा समुदायाला आरक्षण मिळवण्यासाठी वर्ष वर्ष झालंय तरी ते खितपत ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्राच्या राजकारण्यांना, मग ते सत्ताधारी असेल, विपक्ष असेल, माझी दोघांनाही हात जोडून मागणी आहे की जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस नाही, मिनटोमिनटी खालावत चाललेली आहे. दर मिनिटाला जे आकडे आज आम्ही बघितले, जे डॉक्टरांनी आता सांगितले, ते कुणालाही अशा आकडे त्यांच्या डोळ्यासमोर येऊ नये. आम्ही स्वतः जरांगे पाटलांना विनंती करतो की थोडं पाणी तरी घ्या. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आज खूप मोठं आहे. एक म्हण आहे मराठीमध्ये की लाख मरो पण लाखांचा पोशिंदा न मरो. आज लाखांचे नाही, कोटी मराठा बांधवांचे, महाराष्ट्रातल्या लोकांचे, मराठी लोकांचे आज पोशिंदे जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्र सहन करणार नाही. आणि म्हणून मी राजकारण्यांना, सत्ताधारी असेल, विपक्ष असेल, मी दादांनाही तेच म्हणालो की दादा, यांना केवळ आपली मतच हवीत, मग ती दलित असो किंवा मराठा असो, आमच्या काय मागण्या आहेत यांना काही त्याच्यावर घेणं देणं नाही. आणि म्हणून किती दिवस मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणार आहे की किती दिवस आम्ही स्वतःला एक फक्त मतं देणारे युनिट म्हणून वावरायचं आहे. काय आम्हाला भावना नाहीत, काय आम्हाला सुख नाही, काय आम्हाला दुःख नाही, फक्त आम्ही मतं देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी? काय आम्ही फक्त मतं देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का? आम्हाला IAS नाही व्हायचं आहे, आम्हाला IPS नाही व्हायचं आहे, आमच्या समाजाला सुटाबुटात नाही बघवायचं आहे का आम्हाला? आणि म्हणून आम्हाला किती दिवस तुम्ही फक्त मतं देणारं साधन म्हणून वापरणार आहात? आम्हाला न्याय द्या, आम्हाला प्रतिनिधित्व द्या, त्या शासनामध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या, त्या न्यायपालिकेमध्ये आम्हाला आमची लोकं बघू द्या. म्हणून मी माझी म्हणजे राजकारण म्हणजे आम्ही आता असं बोलायची वेळ आली की राजकारण चुलीत जाऊ द्या, पण आम्हाला हे असे दिवस आम्हाला बघता येऊ नये. महाराष्ट्राच्या ज्या आपण पुरोगामी म्हणतोय, आज आम्हाला लाज वाटायला लागली आहे की आम्ही या महाराष्ट्राला खरं पुरोगामी म्हणावं का? म्हणून मी विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, बाबासाहेब आंबेडकर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.